नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपण भेटलो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे तिची आणि पप्पाची anniversary. आता पप्पाचे फ्रेंड येणार आहेत. चला आता बाहेर जाऊया थोडं.
Happy happy anniversary, happy happy anniversary, happy happy anniversary, Nick Koli, happy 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 anniversary.
अरे बाबा, त्याला सांग ना मला.
तुम्ही घ्या ना वहिनी.
थांबा.
अरे त्याला एक. अरे कज्जा कसा होईल आम्हाला माहित नाही गावाला. तुम्ही काहीतरी सांगू नको. हा?
हे पप्पाचे सर्व फ्रेंड आहेत. तुम्ही या, तुम्ही या, व्हिडिओ काढतो, या तुम्ही, घ्या.
नाही, आम्ही येऊ नंतर काढ.
घ्या घ्या, तुम्ही घ्या, घ्या घ्या, तुम्ही घ्या. नाही.
नंतर नंतर काढ.
तुम्ही आम्ही नंतर घ्या घ्या घ्या, तुम्ही घ्या.
तुम्ही पहिला तुम्हाला.
हे पप्पाचे फ्रेंड आहेत सर्व. नाही, बरोबर नाही दिसत. स्कूल स्कूल फ्रेंड आहेत. आले आले. आले का?
या, तुम्ही पण या ना. ये रामकृष्ण, ये ना. ये नाही, ये नाही, ये.
एक-
अरे या, या, या. अरे या,
घ्या घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही पण घ्या.
सगळ्यांना भेटेल या. हो हो हो, बरोबर करा का?
हो.
Happy anniversary.
सर्वजण केक घेऊन आलेले.
वहिनी, वहिनी, हॅपी अॅनिव्हर्सरी.
गाडी माझी आहे ना राजा.
याला निसा खायचं असतं. आणि चणा करीत लावले ना का साईने खावायला जवळ घेतले. भरपूर आहे जेवायला पण आहे. सर्वांनी या. हे पूर्ण बॉक्स भरलेला आता खाली झाले, आत्यानी खाली केले. या या मामा या, मी व्हिडिओ काढतो, या तुम्ही या. हा घ्या घ्या अशी काप काप. हॅपी सॉरी सॉरी. हे बाप्पाचे फ्रेंड आहेत. कोणी काय हे रसगुल्ला खाया. या मामा उभं राहा. हे टिश्यू पेपर दे आम्हाला, टिश्यू पेपर द्या बाबा. नाकान चाल.
टेस्टी. भाऊ आशा भाऊ या.
ए ये रे चला.
त्याला परत तोंड करायला लागलं काय
ए ये चल.
हे बघ, कोणी नाही मागवत तरी पप्पाच मागवतो सगळ्यांना.
ए यज्ञ असा कॅमेरा धरे आमचा काय असा धर. आम्ही फोटो असं क्लिक करायला वाईट क्लिक कर.
नाही.
तो तो
ए फोटो काढ, फोटो काढ.
अं, आता सर्व झालेलं आहे. सर्व फ्रेंड्स वगैरे गेलेत पप्पांच्या घरी. त्यांनी पण केक वगैरे आणलेला. आता आत्यासं पण आलेली आणि ते पण गेले आता घरी. सर्वजण गेले. आता आता आम्ही पण जेवण झाले. आता सर्वजण दमल्यात खूप. आता आम्ही झोपतो. चला, ब्लॉग इथेच एंड करतो. चला, गुड नाईट.